श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुला हा संदेश ऐकण्याची काही जबरदस्ती करणार नाही, पण जर तू हे ऐकलेस तर तुझ्या जीवनातून ते क्लेश, दुःख आणि भय निघून जाणारे आशीर्वाद तुला प्राप्त होऊ शकतात. जर तुझी इच्छा असेल तर तू या संदेशाला संपूर्ण ऐक आणि आपल्या जीवनात घडणारे चमत्कार आकर्षित कर, कारण मी तुझ्यासाठी हे सर्व काही घडवून आणत आहे. आज जरी तुला काही पडद्याआड जाणवत असेल, काही अशा गोष्टी तुमच्या पुढे येत असतील ज्यामुळे तुमच्या मनावर ताण येत असेल, तुमच्या मनाला अगदी असह्य त्या गोष्टी होत असतील, तर काही क्षण थांबा, देवाचे स्मरण करा आणि तुम्ही काही काळातच पाहाल की तुम्हाला ज्या गोष्टींच्या चिंता वाटत आहे, जे काही क्लेशपूर्ण वाटत आहे, ते तुमच्याजवळून देव काढून घेणार आहेत. बाळा, माझे आशीर्वाद हे निरंतर तुमचे कल्याण करण्यासाठी येत आहेत. तुम्ही ज्या काही अपेक्षा ठेवत आहात त्या सर्व काही पुढील काळात पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. माझे देवदूत तुमच्यासाठी कार्य करायला तत्पर आहेत. तुम्हीही पुढे यावे आणि ते आशीर्वाद प्राप्त करावे. मनातील चिंता, भय, क्लेश, दुःख, दारिद्र्य आणि तुमची काळजी नष्ट करणारा हा माझा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणाला तू ऐकशील तेव्हापासूनच तुझ्या जीवनात ते सुखद अनुभव तुला येऊ लागतील. बाळा, मला माहीत आहे कधीकधी तुझा विश्वास ठेवणेही कठीण होते, कारण परिस्थिती तितकी कठीण असते. कधीकधी तुमचा लवकर विश्वास बसत नाही, पण देवांचे येणारे आशीर्वाद हे तुमच्या आयुष्यात चमत्कारिक ठरू शकतात. जर तुम्ही संपूर्ण विश्वासाने देवाकडे आला आहात तर आता कृपया चिंता करू नका, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहेत त्यांच्या जीवनातून स्वामी देव ते सर्व काही नष्ट करणार आहेत.
जर तुम्ही हा संदेश पुढील पाच मिनिटे ऐकलात तर तुमच्या आयुष्यातील सुखद अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. जर तुमची तयारी असेल तर तुम्ही याला आपल्या नात्यांमध्ये, आपल्या आवडत्यांमध्ये शेअरसुद्धा करू शकता. स्वामींचे हे बोल तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित आणि आनंदी करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला कधीही एकटा सोडत नाही. अगदी त्या क्षणाला देखील ज्या क्षणाला तू ते कठीण सहन करत असतो, ते कठीण तुझ्या वाट्याला आले आहे, कारण ते काही पूर्वकर्म आहेत बाळा, ते तुला ओलांडूनच पुढे जाणे आहे. बाळा, त्याला जर तू तिथे सोडण्याचा प्रयत्न केला तर कुठल्या ना कुठल्या रूपात तुला अनेक वेगवेगळे त्रास होऊ शकतात. म्हणूनच जे काही कर्म तुम्हाला आले आहेत ते सर्व काही देवाचे आशीर्वाद रूपांतरित होत तुम्हाला प्राप्त होतील. पण तुमचाही विश्वास पाहिजे की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या नशिबातले असलेले ते वाईट खडतर देव सगळं काही एका क्षणात देखील नष्ट करू शकतात. एवढे सामर्थ्य देवांच्या आशीर्वादात आहे. परंतु आपले कर्म हे कधीही न संपणारे आहेत. कधीकधी कर्माचा भार इतका वाढू लागतो की ते दिवस काढणे देखील अशक्य होते. पण तेव्हाच देवाचा धावा करा, देवाचे नामस्मरण करा, देवाला प्रार्थनापूर्वक ते मागा जे तुम्हाला हवे आहे. देव दयाळू, कृपाळू आणि खूप काही आशीर्वाद देणारे आहेत. देवांचे चमत्कारिक आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी आहेत. जर तुम्ही विश्वासाने स्वामी माऊलीच्या आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आला आहात तर नक्कीच तुम्हाला ते प्राप्त होतील. तुमच्या जीवनात सुखद अनुभव येऊ लागतील. जर देव तुमच्यासाठी कार्य करत आहे तर तुम्हीही ती वाट पाहिली पाहिजे, धीर ठेवला पाहिजे, काही संयम बाळगला पाहिजे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या चिंता आणि सर्व काही तुझ्याजवळून मी काढून घेत आहे आणि तुझ्यासाठी सुखद अनुभव, आनंदाचे क्षण आणि तुला असलेले ते प्रेम मी तुला देत आहे. बाळा, ते तुझे नाते आजपर्यंत दुरावलेले होते ते काही कारणामुळे, पण आता ते कारण मी पुसून टाकत आहे. त्या जागी तुला आनंदाचे क्षण, आनंद आणि तुझे नाते आनंद आणि विश्वासासह प्राप्त होणार आहे.
ज्यांनी कुणी मागील काळात तुमचे मन खूप काही कारणांनी दुखावले होते, त्यांनी तुमच्या खूप काही अशा विचारांमध्ये परिवर्तन आणले होते की तुम्ही हे करू शकत नाही, ते तुमच्यासाठी घडू शकत नाही. पण आता तुम्ही आपल्या कर्मावर विश्वास ठेवू लागला आहात. तुम्ही आपल्या देवांवर विश्वास ठेवू लागला आहात. तुम्हाला माहीत आहे की आपला देव ते सर्व काही घडवून आणू शकतो. जे आज अशक्य आहे ते देखील शक्य होणार आहे. तेव्हा तुमचा विश्वास आता माझ्यावर संपूर्ण बसला आहे. मला माहीत आहे, कारण मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. बाळा, कधीही कोणत्याही गोष्टीला उशीर झाला असे मानू नका. जिथून तुम्ही सुरुवात करता तीच तुमच्यासाठी सुरुवात आहे. जेव्हा तुम्हाला असे वाटते की आता खूप काही उशीर झाला आहे, तेव्हा देवाचे ध्यान करून त्या कार्यांना प्रारंभ करा आणि विश्वास ठेवा की तुम्हाला कुठेही उशीर होणार नाही आणि ते कार्य देखील तुमचे पूर्णत्वास नेल्या जाईल, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुम्ही जर जे काही चांगले कर्म हाती घेतले आहे तर भिवू नका. देव म्हणतात, मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. मनातली नकारात्मक ऊर्जा या क्षणाला देखील तुम्हाला टाळता येईल. तुम्ही फक्त देवांवर संपूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. काहीही करून तुम्ही जेव्हा हा संदेश ऐकाल तेव्हा तुमच्या दिशेने काही चमत्कार घडू लागतील. तुमचे अनन्य भक्तीने देवाकडे येणे आणि देवावर संपूर्ण श्रद्धा ठेवणे हेच तुमचे भक्तीचे लक्षण आहे. तेव्हा हे भक्तीचे लक्षण निरंतर तुमच्यात राहू द्या आणि तुम्ही जे काही परमेश्वराजवळ, ईश्वराजवळ मागू इच्छित आहात ते मनपूर्वक मागा. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता आणि ती मनापासून करता तेव्हा ती देवाजवळ पोहोचते आणि तुमच्यासाठी ते आशीर्वाद, ते चमत्कार घडू लागतात. कधीकधी खूप काही कठीण वेळेतूनही तुमच्यासाठी असे काही घडून येते ज्यावर तुमचा विश्वास देखील बसत नाही, पण ते तुमच्यासाठी होऊ लागते, कारण देवाची ती मर्जी आहे. देव तुम्हाला ते आशीर्वादाच्या रूपात देऊ इच्छितात. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देवाची अफाट अनंत लीला सुरू आहे, तुमच्यासाठीही ती घडत आहे. क्षणोक्षणी जे काही परिवर्तन जे तुमच्यासाठी सुखद आणि आनंददायक आहे त्यासाठी देवानी तुमची निवड केली आहे. तुमच्या मार्गात येणारे अडथळे स्वामींनी दूर करण्याचा तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. जर तुम्ही मागील काळात खूप काही कठीण परिस्थिती पाहत होतात तर आता तुमची खूप काही परिस्थिती परिवर्तित झाली आहे. ती कशामुळे? तर ती तुम्ही केलेल्या सेवेमुळे, तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मामुळे. म्हणूनच निरंतर स्वामी म्हणतात, चांगले कर्म करत असताना कधीही मागे फिरून पाहू नका आणि कर्म करत पुढे चालत राहा, कारण तुमच्या भाग्यात जे काही येत आहे ते तुमचा भाग्यविधाता लिहत आहे. जर तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास करत असाल तर तुम्हीच माझे भाग्यविधाता असे लिहायला विसरू नका. दैवी ऊर्जेवर आणि दैवी आशीर्वादांवर जो कोणी विश्वास ठेवतो तो माझा देव महान असे लिहायला विसरणार नाही. कुठल्या ना कुठल्या स्वरूपात स्वामी तुम्हाला मदत करतील. जर तुम्ही काही कठीण परिस्थितीत असाल तर स्वामी देवाची मनोभावे प्रार्थना करा. स्वामींचे Shri Swami Samarth जप करा आणि देवाची प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात आणि तुमच्या दिशेने चमत्कार घडून येऊ लागतात. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर होय, मी विश्वास ठेवतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी पुढील काळात अशी संधी येत आहे ज्यामुळे तुझे जीवन परिवर्तित आणि सुखद अनुभव देणारे ठरणार आहे. शांतीपूर्वक या संदेशाला तू जर ऐकले आहे तर तुझ्या घरात तो सुख, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव होणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. आजपर्यंत तुम्हाला ज्या गोष्टींची कमतरता भासत होती इथून पुढे तुम्हाला त्या गोष्टींसाठी कुठेही भटकावे लागणार नाही. ते सर्व काही आशीर्वाद तुम्ही प्राप्त करून ती विपुलता प्राप्त कराल. देवांचे चमत्कार आणि ते अद्भुत आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. जर तुम्हीही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामींची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. तुमच्या सर्व काही इच्छा, आकांक्षा आणि आशा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी देव तुम्हाला देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.